Jai Maharashtra. मी पंकज दळवी. माझी मराठी माझी सजणी, माझा बाणा माझी वाणी. माझी मराठी माझी सजणी, माझा बाणा माझी वाणी, सजली नटली लेऊन आली शब्दांची पैठणी.
वा.
खरं तर Jai Maharashtra News चॅनलवरती आपण एक मे या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं एक विशेष कवितांचा कार्यक्रम घेऊन येतोय. मराठी मातीचा, मराठी मनाचा उत्सव साजरा करण्यासाठी कवितांशिवाय किंवा शब्दांपेक्षा वेगळं माध्यम असू शकत नाही असं मला वाटतं. म्हणून हा विशेष कार्यक्रम मी तुमच्याकडे घेऊन येतोय आणि या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत महाराष्ट्रामध्ये कवितेच्या क्षेत्रात सध्या तरुण पिढीचं प्रतिनिधित्व करणारे काही तरुण कवी कवयित्री आपल्यासोबत आहेत, ज्यांच्या कविता या महाराष्ट्रामध्ये गाजतायत, लोकांना आवडतायत आणि मरा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी मातीशी जोडलेल्या त्या कविता आहेत. आपल्यासोबत आपण सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी आपल्यासोबत महाराष्ट्रातला तरुण कवी आदित्य दवणे आहे. खरं तर आदित्य व्यवसायानं प्रोफेसर आहे. आदित्य प्रोफेसर जरी असला तरी त्याला मी नेहमी मजेने म्हणतो की तू प्रोफेसर जरी असलास तरी तू कवितेच्या दुनियेतला प्रिन्सिपल आहेस.
<laughs>
तर आपण आदित्यपासून सुरुवात करणार आहोत. आदित्य, Jai Maharashtra.
Jai Maharashtra. सगळ्यांना खरंच मनापासून एक मेच्या महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा. मला वसंत बापटांच्या कवितेपासून सुरुवात करावीशी वाटते. खरंच खरं तर तीच कविता आपल्या सगळ्या कार्यक्रमाचा टोन सेट करेल.
हम्म.
भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ माझा संयकडा.
वा.
भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ माझा संयकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजन रायगडा.
वा वा रे वा.
गंगा यमुना तुमच्या आमुच्या केवळ माझी भिवरथडी, प्यार मला हे कभिन्न कातळ प्यार मला छाती निधडी, मधुगुंजन लखलाभ तुम्हाला बोल रांगडा प्यार मला, ख्रिस्त बुद्ध विश्वाचे शास्ते तुकयाचा आधार मला.
वा. आहा. वा रे वा.
धिक तुमचे स्वर्ग ही साथी थली चुंबिन मी माती, या मातीचे कणलोहाचे तृणपात्यांना खड्गकळा, कृष्णेच्या पाण्यातून अजूनही वाहत असे लाव्हा सगळा.
आहा. वा.
तर असा आपला महाराष्ट्र आणि त्याचा आज गौरव करण्याचा दिवस. मला असं वाटतं की महाराष्ट्र ही अशी भूमी आहे की जी कार्यकर्त्यांची भूमी आहे. म्हणजे अगदीच अनेक कार्यकर्ते आणि समाज कार्यकर्ते आपल्याला लाभले. ही जी माझी पहिली मी कविता सादर करतोय ती या सगळ्या आदरणीय कार्यकर्त्यांना, समाजकर्त्यांना अर्पण करतोय. शीर्षक आहे पलीकडे.
वा.
याच काळ्या रस्त्यावरती उजेड होईल, पहाट होईल, तोपर्यंत चालत राहा, उजेड होईल चालत राहा.
वा. वा रे वा वा.
याच काळ्या रस्त्यावरती उजेड होईल, पहाट होईल, तोपर्यंत चालत राहा, उजेड होईल चालत राहा, चालत राहा. डोंबाऱ्याची पोरसावळी चालत आहे दोरीवरती काठी घेऊन भूक लागून, तोपर्यंत चालत राहा.
वा.
लोक मोजके फलकांवरच्या तीव्र घोषणा देता नाही नाही हटले, चालत जोवर आहेत लोक तोवर तूही चालत राहा, लाठी बुक्के बसतील त्यांना ते पहा, तोपर्यंत चालत राहा.
आहा. वा रे वा.
एक जोगी चालत आहे खूप खूप आधीपासून, एक जोगी चालत आहे खूप खूप आधीपासून, स्पर्शाचीही पादत्राणे नुरली आता, ज्याला नाही पोहोचायाचे कुठेच आता, चालत आहे जोगी तोवर तूही चालत राहा.
वा
वा,
वा रे वा वा.
एका गावी थांबू नको, पाणी सुद्धा मागू नको, थकू नको, भागू नको, चालत राहा.
वा
काटे कुटे येतील जातील, लोक येतील लोक जातील, रडू नको रमू नको, चालत राहा.
वा
राहील तशी एक नाळ, स्मशानातून येईल जाळ, आशा नको दशा नको, चालत राहा. वाटेच्याही प्रेमात पड, वळण येईल धडपड, गुंतू नको संपू नको, चालत राहा.
हा
चालत राहा जोपर्यंत हा नकाशा विरत नाही, जीर्ण जीर्ण होत नाही, उभा आडवा फाटत नाही,
क्या बात है,
वा
रेषा पुसट होत नाही, तोपर्यंत चालत राहा.
क्या बात है, वा
प्रश्न पडेल एके दिवशी कोणासाठी चालत आहोत, प्रश्न पडेल एके दिवशी कोणासाठी चालत आहोत, कशासाठी चालत आहोत, किती वेळ चालत आहोत, चालत आहोत, चालत आहोत.
वा चालत आहोत. वा
शोध उत्तर प्रश्न होऊन चालत राहा, जन्म होऊन चालत राहा, मृत्यू होऊन, सत्य होऊन, मिथ्य होऊन चालत राहा, तथ्य होऊन.
वा
जोपर्यंत अलीकडे नाणे आहे, जोपर्यंत अलीकडे गाणे आहे, चालत राहा तोपर्यंत तुला याच्या पलीकडे जाणे आहे.
हा वा रे वा, क्या बात है,
क्या बात है आदित्य. मराठी भाषेत पलीकडे जेव्हा तुझ्यासारखे कवी येतो नक्कीच पुढे आपण चालत जाऊ हे नक्की आशादा वाटते. आपण पुढे जाणार आहोत. आपल्यासोबत प्रोफेसर वृषाली विनायक आहे. वृषाली, खरं तर मराठी दिन तू सातत्यानं तरुण पिढीशी इंटरॅक्ट करत असते, त्यांच्याशी संवाद साधते, त्यांच्यासाठी मराठी दिवस म्हणजे नक्की काय असतं किंवा काय त्यांच्या भावना असतात आणि त्याच्यापुढे तुझी कविता.
जी. अ, नमस्कार सगळ्यांना. महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मनापासून सदिच्छा. मी मराठी विषय शिकवते आणि खरं सांगायचं तर माझ्या महाविद्यालयातली किंवा जी काही सगळी विद्यार्थी मंडळी मी बघते ती मराठीवर प्रेम करणारी आहेत, मराठी कविता वाचणारी आहेत. कदाचित त्यांचं माध्यम बदललं असेल, पुस्तकावरून आता ते ऑनलाईन माध्यमावर गेलेले असतील, पण आदित्यसारखे मित्र ज्यावेळेला कविता लिहितात त्यावेळेला त्यांच्या कविता ते वाचत असतात, ऐकत असतात आणि फार चांगला प्रतिसाद कवितेला देत असतात.
वा क्या बात है,
एक अशीच कविता मी इथे सादर करते. शब्द कोंडला ओठात जन्म गोंदणाचा बाई, शब्द कोंडला ओठात जन्म गोंदणाचा बाई, नको शृंगार देहाचा गंध पेटू दे अंतरी.
वा
डोळा साठव मायेचा ओटी पोटी चंद्रकळा, डोळा साठव मायेचा ओटी पोटी चंद्रकळा, पान्हा पापणीला फुटे उरी आक्रंद भुईचा.
हा हा
नाद काकणाचा कानी चांद पेटला गभाळी, नाद काकणाचा कानी चांद पेटला गभाळी, भास आभासाचं रूप आत सलते सावली.
वा रे वा, हा
असा वळीव दाटला आता सोसना हुंदका,
क्या बात,
वा वा
असा वळीव दाटला आता सोसना हुंदका, सर मनात विझली दाह मुक्याने रडला.
हा
सांज सावळली सारी सैर भैर गंधवारा, सांज सावळली सारी सैर भैर गंधवारा, मन गाभुळल बाई नव्या जन्माचा सोहळा.
वा
वा वा
हा हा
माझी मलाच खुणवे सोनकाया अनोळखी, माझी मलाच खुणवे सोनकाया अनोळखी, मन उजळता भेटे नवी स्पर्शाची पालवी, मन उजळता भेटे नवी स्पर्शाची पालवी.
वा वा हा हा वा रे वा,
वा वा.
अशा पद्धतीने थोडंसं स्त्री मनाचं दुःख किंवा स्त्री मनाच्या भावना कवितेतून सांगण्याचा प्रयत्न आहे. पण आज मराठी आणि मराठीचा जागर आपण करतो आहोत, तर अशा वेगवेगळ्या भावभावनांना अधोरेखित करणाऱ्या कविता नवीन मुलं वाचतायत, याच्यात आनंद वाटतो.
निश्चित नवीन मुलं वाचतात. आपण पुढे जाणार आहोत. खरं तर मी नेहमी म्हणतो की मराठी भाषेचं भवितव्य उज्ज्वल आहे किंवा मराठी शब्दांच्या जगाला पुढे भविष्य उज्ज्वल आहे याचे शुभ संकेत म्हणजे संकेत म्हात्रे.
अरे वा.
धन्यवाद धन्यवाद.
संकेत हा तरुण पिढीचा आघाडीचा कवी आहे. ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रामध्ये कॉपीरायटिंग असो किंवा अनेक गोष्टींमध्ये ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रात तो काम करतो आणि खूप चांगलं जितकं मराठीत लिहितो तितकंच कसदार लेखन संकेत इंग्रजी भाषेतसुद्धा करतो. त्यामुळे मराठी इंग्रजी या दोन्ही क्षेत्रात वावरणारा एक तरुण कवी संकेत आपल्यासोबत आहे. संकेत, सगळ्यात आधी एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानानंतर संयुक्त महाराष्ट्र मिळाला. अण्णाभाऊ साठे म्हणतात की वेणी माळायची अजून राहिली, माझ्या जीवाची होते काही.
हो,
सध्याचं वातावरण बघून काय नक्की तुला जाणवते?
मला असं वाटतं की आपल्याकडे हा महाराष्ट्र नावाची ही जी पावनभूमी आहे ह्याचं आपण वाटतं तितकं आपण अजूनपर्यंत अभ्यास करत नाही. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये इतके मोठमोठे संत महात्मे होऊन गेले, तर ह्या धर्तीला आपण जपणं फार महत्त्वाचं आहे, ह्याची संस्कृती जपणं फार महत्त्वाचं आहे. हा काळ आपल्यासाठी फार मोठा आणि फार परीक्षेचा आहे. आणि मला असं वाटतं की कविता नावाची ही जी काही गोष्ट आहे ही हे सगळं करू शकते, ह्यासाठी फार पूरक आहे. मला असं वाटतं की माझ्या पिढीतले, आपल्या सगळ्या पिढीतले हे जे सगळे कवी आहेत हे केवळ फक्त कवी म्हणून वावरू नये, तर त्यांनी कविते पुढेही जावं आणि त्यांची कविता समाजमनात समाजमनापर्यंत पोहोचावी. ह्यासाठी की आपल्या शब्दांमुळे जर का पुढे मराठी राहिली, जर का पुढे आपली संस्कृती राहिली, जर का पुढे आपण टिकलो, तर हे फार महत्त्वाचं होईल आणि त्यातूनच नवीन दिशा मिळेल.
क्या बात आहे संकेत, खूप छान. संकेत सारखे तरुण पिढीतले कवी महाराष्ट्रामध्ये एवढं सुंदर आणि कसदार आणि प्रगल्भ लेखन करतायत हे तितकंच महत्त्वाचं आहे. आपण आता पुढे सरकणार आहोत. जेव्हा ही तरुण पिढी, माझ्या बाजूला बसलेला आदित्य असेल, संकेत असेल किंवा वृषाली असेल, ही तरुण पिढी घडताना ज्यांनी या दोन पिढ्या पाहिल्या त्या प्रोफेसर प्रतिभा सराफ यांच्याकडे आपण जाणार आहोत. फिजिक्सच्या प्राध्यापिका आहेत आणि त्यासोबतच मराठी भाषेच्या शालेय अभ्यासक्रमात त्यांच्या कविता ज्या आहेत त्या अभ्यासक्रमासाठी आहेत. आपण त्या कवितांचा अनेकांनी अभ्याससुद्धा केला असेल. प्रतिभा सराफांकडे जाणार. प्रतिभा, तरुण पिढी एवढं सगळं छान लिहिते, पण लिहिताना तुम्हाला काय वाटतं की कुठे कमतरता आहे किंवा तरुण पिढी पिढीकडनं अजून काय अपेक्षित आहे तुम्हाला कवितेच्या क्षेत्रात?
कवितेच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात कविता लिहिल्या जात आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जुन्या कवींच्या कविताच वाचत नाही आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांची कविता प्रगल्भ होत नाही असं मला वाटतं. तर थोडंसं त्यांनी वाचन केलं पाहिजे आपल्या पूर्वीच्या पिढीच्या कवींचं असं मला वाटतं. आत्तापर्यंत सगळ्यांनी कविता ऐकवल्या म्हणून मी थोडंसं गझलकडे वळते.
वा,
क्या बात है.
वा.
इर्शाद इर्शाद.
आणि गझलवाले कसे असतात तुम्हाला माहिती आहे की एक मतला दोन शेर आणि मग ते गझलकडे वळतात. तर त्याप्रमाणे एक मतला दोन शेर ऐकवते आणि मग गझलकडे वळते की कसे कळेना लिहू लागले,
हा हा
हम्म, हम्म.
कसे कळेना लिहू लागले, कसे कळेना लिहू लागले, तुझ्या मनाला जपू लागले.
हम्म, हम्म.
वा वा
वा.
कसे कळेना लिहू लागले, तुझ्या मनाला जपू लागले, तुला पाहता कवी जाहले,
वा
हम्म.
तुला पाहता कवी जाहले, यमक वेगळे जुळू लागले.
वा.
वा वा वा.
वा रे वा.
आणि तुला पाहता हिरवळले मन,
वा.
हम्म, हम्म, हम्म.
अरे वा.
तुला पाहता हिरवळले मन, वय सरल्यावर सजू
वा
वा वा,
लागले,
वा रे
वा
क्या बात है.
वा.
वा वा
कसे कळेना
वा रे वा. वा रे वा.
वा वा वा, क्या बात.
लिहू लागले.
वा.
वा.
आणि गझलकडे वळते. असा तो मित्र आहे,
हम्म.
जीव लावावा असा तो मित्र आहे,
मित्र.
वा
बरं.
वा.
वा वा.
जीव लावावा असा तो मित्र आहे, वळून पाहावा असा तो मित्र
मित्र.
मित्र आहे.
आहे.
वा वा.
अरे वा. वा रे वा.
जीव लावावा असा तो मित्र आहे, वळून पाहावा असा तो मित्र
हम्म.
मित्र आहे.
आहे. आज वाटे मीच राधा गोकुळाची,
हा
हम्म.
आहा.
वा वा.
आज वाटे मीच राधा गोकुळाची, कृष्ण भासावा असा तो मित्र
गोकुळाची.
मित्र आहे.
आहे,
वा,
वा रे वा.
कृष्ण भासावा असा तो मित्र आहे,
क्या बात.
वा.
जीव लावावा असा तो
असा तो मित्र आहे.
मित्र आहे.
मित्र आहे.
वा.
वा.
ते खरे वाटे मला तो बोलतो जे.
हम्म हम्म हा.
आहा.
म्हणजे कसं असतं म्हणजे पंकज, की जो प्रियकर असतो ना तो जे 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 बोलतो ते सगळं खरं वाटतं, आणि तोच प्रियकर जेव्हा पती होतो तेव्हा तो जे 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 बोलतो ते खोटं वाटतं.
हम्म.
त्यामुळे आता तो प्रियकर आहे सध्या. ते खरे वाटे मला तो बोलतो जे,
हम्म.
वा.
ते खरे वाटे मला तो बोलतो जे, शब्द तोलावा असा तो
हम्म.
मित्र.
मित्र आहे,
मित्र आहे. वा वा वा
क्या बात.
वा.
शब्द तोलावा असा तो मित्र आहे, जीव लावावा असा तो मित्र आहे.
वा. वा. मित्र आहे. वा.
वा वा.
जीवनाचे गीत गावे सोबतीने, जीवनाचे गीत गावे सोबतीने, सूर लागावा असा तो
हम्म, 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 हम्म.
मित्र.
मित्र आहे,
वा वा.
क्या बात.
वा रे वा.
सूर लागावा असा तो मित्र आहे, जीव लावावा असा तो मित्र आहे.
मित्र आहे.
वा.
गझल जन्मावी कधीही भेटता तो,
हम्म.
हम्म.
आहा.
वा.
तो रोज नाही ना भेटत, प्रियकर आहे ना.
हम्म.
गझल जन्मावी कधीही भेटता तो,
हम्म.
वा.
शेर उमलावा असा तो मित्र
मित्र
मित्र आहे.
आहे.
वा वा.
क्या बात है.
वा
शेर उमलावा असा तो मित्र आहे.
मित्र
जीव लावावा असा तो मित्र आहे.
मित्र.
वा.
वा.
पौर्णिमेची रात यावी मिलनाची,
आहा.
हम्म.
वा.
पौर्णिमेची रात यावी
मिलनाची.
मिलनाची.
मिलनाची, Prahar थांबावा असा तो
तो मित्र
आहा, वा
क्या बात है,
आहे.
मित्र
वा
वा वा, क्या बात
क्या बात है.
आहे.
वा, क्या बात है, क्या
है.
क्या बात.
वा.
बात है.
Prahar थांबावा असा तो मित्र
वा
मित्र आहे.
आहे.
वा वा, क्या बात.
जीव लावावा असा तो मित्र आहे.
मित्र आहे.
वा रे वा.
स्पर्श लाभावा सदा वाटे तयाचा,
हम्म हम्म हम्म
हम्म.
वा.
स्पर्श लाभावा सदा वाटे तयाचा, श्वास उमलावा असा
हम्म.
असा तो
तो
मित्र
मित्र आहे.
मित्र आहे.
आहे.
वा रे वा. वा.
श्वास उमलावा असा तो मित्र आहे.
वा.
जीव लावावा असा तो मित्र
मित्र
मित्र आहे.
आहे.
वा रे वा.
वा वा.
हा पुढचा शेर फार महत्वाचा आहे
हम्म.
हम्म.
इर्शाद.
की शोधले त्याने मला की मीच त्याला.
हम्म.
हा हा.
बर. हम्म
म्हणजे आजच्या काळामध्ये कसं असतं ना संकेत, की आपण पटकन लोकांवर भरोसा करत नाही आणि प्रियकरावर तर नाहीच नाही, तर आपण
हम्म
बरोबर.
सगळं आपण हे करून बघतो, <laughs> आपण एक ट्रायल अँड एरर म्हणतो ना तसं, आणि मग शेवटी आपण निर्णय घेतो.
फार रोष आहे तुमचा प्रियकरावर.
तसं शोधले त्याने मला की मीच त्याला, शोधले त्याने मला की मीच
हम्म हम्म.
मीच त्याला.
त्याला, शोध संपावा असा तो
वाह,
वा वा
मित्र
वा वा वा, क्या
इर्शाद,
वा, क्या बात
आहे.
बहुत
बात है.
है.
बढ़िया,
वा.
वा वा
शोध संपावा असा
बहुत बढ़िया ताई,
असा तो मित्र आहे.
तो मित्र आहे.
वा वा
क्या बात.
वा रे वा.
जीव लावावा असा तो मित्र आहे.
वा. मित्र आहे.
वाह वाह वाह.
वा वा.
आणि शेवटचा शेर, अंतिम शेर फार
हम्म
हम्म.
महत्वाचा आदित्य, की गाठ बांधावीच आता प्रियकराशी,
इर्शाद इर्शाद.
हम्म.
अच्छा.
वा रे वा.
हम्म. ये
गाठ बांधावीच आता प्रियकराशी,
प्रियकराशी.
प्रियकराशी
जो पती व्हावा असा तो मित्र
मित्र
मित्र आहे.
आहे,
आहे.
वा रे वा.
क्या बात है.
जो पती व्हावा असा तो
वा वा, क्या बात है.
वाह वाह वाह,
मित्र आहे,
मित्र आहे,
वा
जीव लावावा असा तो मित्र
क्या बात है.
मित्र आहे.
आहे,
वा रे.
वा वा, क्या बात है.
वळून पाहावा असा तो मित्र
मित्र आहे.
मित्र आहे, बहुत बढ़िया.
आहे.
वा वा.
वा रे
वा वा.
त्याच्यानंतर एक वेगळ्या वळणावरती आपला कार्यक्रम आता जाणार आहे. आपण प्रेमाच्या कविता बघितल्या. आता खरं तर महाराष्ट्राचा जो मूळ गाभा आहे तो म्हणजे सामाजिक.
हम्म
महाराष्ट्राच्या मातीशी जोडलेला, महाराष्ट्राच्या मनामनाशी जोडलेला हा सामाजिक गाभा आणि ही सामाजिक वैचारिक प्रगल्भता आपण आता या पुढे कवितांमधून बघणार आहोत. आपण सरळ आदित्य दवणेकडे जाणार आहोत. प्रोफेसर आदित्य दवणे, पुढची कविता तुमची.
पंकज, आपण आत्ता या क्षणी जरी महाराष्ट्र दिन साजरा करत असलो तरी अत्यंत हे नमूद करताना खेद होतो की वरती काश्मीर जळतंय. पहलगाममधल्या झालेल्या भ्याड हल्ल्याचा आपण सगळेच जण किंबहुना हा संपूर्ण महाराष्ट्र निषेध करतो. या निमित्ताने मी ही भावना माझी आणि आपल्या सगळ्यांची व्यक्त करतो. तर ही सगळी युद्ध बघत असताना जगभरातली आतमध्ये काहीतरी घुसळत गेलं माझं, माझ्या काही गेली काही वर्ष, आणि त्याच्यातच माझा युद्धानंतर नावाचा एक संग्रह जन्माला आला.
आपण इतके आज सुरक्षित आहोत, कधी कधी या सुरक्षिततेचा सुद्धा याची सुद्धा लाज वाटावी असं बऱ्याचदा वाटतं. पण याचं झालंय काय, आपली संवेदना कशी बोथट बोथट होत गेली आहे किंवा कसे बोथट करत गेलेत हे सगळे राज्यकर्ते, ती मांडणारी एक कविता सादर करतोय, संवेदना.
खरंय. हम्म.
वृत्तवाहिन्या चेतावणी देतात, वृत्तवाहिन्या चेतावणी देतात, सावधान, दृश्य विचलित करू शकतात, आणि मी मुद्दामून ती बघत राहतो उत्सुकतेने.
हम्म. हम्म.
वृत्तवाहिन्या चेतावणी देतात, सावधान, दृश्य विचलित करू शकतात, आणि मी मुद्दामून ती बघत राहतो उत्सुकतेने. यात युद्धात जळणारी घरं, धडकणाऱ्या मिसाईल्स, मृतदेह कवेत घेऊन रडणारे नागरिक, जखमी मुलं दिसतात. वाहिन्या चेतावणी देतात, पण मी विचलित होत नाही.
हम्म. हम्म.
वृत्तपत्र बातमी छापतात, वृत्तपत्र बातमी छापतात, रुग्णालयावर हल्ला, दोनशे ठार. मी ती वाचतो संपूर्ण आणि मग डावी उजवीकडची जाहिरात बघून पान उलटून समजून घेतो दिवसाचं राशी भविष्य.
हम्म.
वा
हम्म.
मी ट्रॅफिकमध्ये बातम्या टाळतो, मी ट्रॅफिकमध्ये बातम्या टाळतो आणि करतो पुढचं चॅनल प्ले, ज्यावर सुरू असतं माझ्या आवडतं गाणं.
वा.
हो.
हम्म.
काही युद्ध करतात,
हम्म.
हम्म.
काही युद्ध करतात, काही ते पाहतात, वाचतात, ऐकतात.
हम्म. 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 हम्म.
काही ते पाहतात, वाचतात, ऐकतात.
वा रे वा.
निश्चितच पाहतात, वाचतात आणि ऐकतात, त्याच्या पुढे जाणं आपल्याला फार गरजेचं असतं. म्हणजे वाचा, ऐका आणि शांत बसा, याच्या पुढे जाणं आपल्याला गरजेचं असतं. खरं तर आपण याच विषयावरती पुढे जाऊन वृषाली विनायकीची कविता आपण ऐकणार आहोत. वृषाली.
आदित्यने जो युद्धजन्य परिस्थिती आणि त्याविषयीची त्याची भावना व्यक्त केली, पण या सगळ्यामध्ये तुमच्या माझ्या मनात एक कारुण्य असतं, एक वात्सल्याची भावना सदोदित आपल्यामध्ये असते. तर हेच मातृत्व, हे वात्सल्य या कवितेमधून मांडायचा प्रयत्न करते. फार तर चार महिन्यांची ओळख तुझी माझी, फार तर चार महिन्यांची ओळख तुझी माझी, मी तुझ्यात रुजले काय तू माझ्यात, व्हाईस वर्सा अनुभव सारखाच.
हम्म. हम्म.
वा रे वा वा.
मी तुझ्यात रुजले काय किंवा तू माझ्यात, व्हाईस वर्सा अनुभव सारखाच. ओटीपोट तरारलं आणि एका रात्रीत वात्सल्य झिरपलं, असं अजून झालं नाही.
वा वा
वा.
ओटीपोट तरारलं, एका रात्रीत वात्सल्य झिरपलं, असं अजून झालं नाही. तू बिलगलीस मायेनं, कुशीत विसावलीस आणि स्तनाग्र दुधाळली,
वा
I हाय.
असंही अजून घडलं नाही.
वा रे वा.
तुझी पावलं दुडूदुडू वाटलीच नाहीत, तुझी पावलं दुडूदुडू वाटलीच नाहीत ना नवल लॉलीपॉप ओठांचं, काजळरेघ मलाच परिचित नव्हती, तुला कुठून रेखावी.
हो हो हो.
I hi.
वा रे वा.
तुझ्या पाठीवर अ आ ई नव्या रूपात लिहू बघताना अवचित हात थरथरतो.
हं, हं, हं.
तुझ्या पाठीवर अ आ ई नव्या रूपात लिहू बघताना अवचित हात थरथरतो, तेव्हा चिमुकली बोटं गालावर फिरवत आश्वासित करतेस.
वा रे वा.
तेव्हा चिमुकली बोटं गालावर फिरवत आश्वासित करते, सारी वर्णमालाच अंकुरते, हिरवी होत पालवते तुझ्या डोळ्यात.
हा हा. वा.
तेव्हा तेव्हा नऊ महिन्यांच्या नाळेचं कोडं कोसो दूर राहतं आणि पापणीलाच पान्हा फुटतो.
वा.
तेव्हा नऊ महिन्यांच्या नाळेचं कोडं कोसं दूर राहतं, पापणीला पान्हा फुटतो. देहभोगाशिवायचं तृप्त मातृत्व, देहभोगाशिवायचं तृप्त मातृत्व आजन्म तुझ्या मुठीत ठेवत तुझी नवी अक्षरं लागलीच गिरवायला घेते.
हम्म.
वा रे वा.
अक्षरं तीच अ आ ई आई.
क्या बात है,
वा रे वा.
वा वा
क्या बात है, क्या बात.
वा.
अ, आपण हा कवितेच्या आजच्या या प्रवासात अ, पुढे सरकतोय. आपण अ, प्रोफेसर प्रतिभा सराफ यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांची कविता आपण ऐक-
वृषालीने जी कविता म्हटली तीच थोडी पुढे घेऊन जाते. कवितेचे शीर्षक आहे खिडक्या आणि पडदे.
हम्म.
हम्म.
मुलीनं सांगितलं खिडकी उघडायची नाही घराची.
हम्म.
हम्म.
हं, हं, हं.
हम्म.
मुलीनं सांगितलं खिडकी उघडायची नाही घराची, जराही सरकवायचे नाहीत पडदे,
हम्म.
हं, हं, हं.
जराही सरकवायचे नाहीत पडदे. तळमजल्यावरचं घर विकून टोले गंज इमारतीत घेतलं हे घर मोठी झेप घेऊन.
हम्म.
हम्म.
वा.
तळमजल्यावरचं घर विकून टोले गंज इमारतीत घेतलं हे घर मोठी झेप घेऊन, केवळ स्वच्छ सूर्यप्रकाश आणि नैसर्गिक हवा घरात खेळती राहावी म्हणून.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
केवळ स्वच्छ सूर्यप्रकाश आणि खूप नैसर्गिक हवा या घरात खेळती राहावी म्हणून. आणि आता आणि आता दिवसासुद्धा घरात विजेचे दिवे आणि एअर कंडिशन चालू.
हम्म.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
आता दिवसासुद्धा घरात विजेचे दिवे आणि एअर कंडिशन चालू. पापण्यांचे पापण्यांचे पडदे उघडताच उघडतात अनेक खिडक्या तिच्या लॅपटॉपच्या.
हम्म.
हं, हं, हं.
हम्म, हम्म.
वा वा.
पापण्यांचे पडदे उघडताच उघडतात अनेक खिडक्या एकामागून एक तिच्या लॅपटॉपच्या.
हम्म.
आणि मग चालत राहतो तिचा आभासी जगताशी संवाद.
वा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग चालत राहतो तिचा आभासी जगताशी संवाद. तेव्हा मी मात्र टाळते आपसातील वाद आणि संवाद.
वा.
हम्म, हम्म, हम्म.
वा.
तेव्हा मी मात्र टाळते आपसातील वाद आणि संवाद. किती सहजपणे तोडून टाकले तिने संबंध निसर्गाशी,
हम्म, हम्म, हम्म.
वा रे वा.
किती सहजपणे तोडून टाकले तिने संबंध निसर्गाशी आणि आत बाहेरच्या माणसांशी सुद्धा.
वा.
हम्म.
गुदमरून टाकते एक जाणीव, गुदमरून टाकते एक जाणीव की मुलीमध्ये माझेच रक्त वाहत असते.
हम्म, हम्म, हम्म.
वा वा.
हम्म.
वा रे वा वा
गुदमरून टाकते एक जाणीव की मुलीमध्ये माझेच रक्त वाहत असते आणि तरीही मनाचे पडदे आम्हा दोघींमध्ये कोणालाही न दिसणारे, कोणालाही न जाणवणारे, कोणालाही न दिसणारे,
वा वा वा
क्या बात आहे,
कोणालाही न जाणवणारे.
वा वा.
खूप छान.
वा रे वा.
बढिया.
आपण पुढे सुरू संकेत म्हात्रे.
मला खरोखर ह्या गोष्टीचं फार नितांत प्रेम आणि आदर आहे की आदित्यसारखा कवी आहे जो युद्धानंतरची कविता लिहितोय, किंवा वृषाली आहे जी फार पुढचं मातृत्व आणि त्यातली कविता शोधायचा प्रयत्न करते, किंवा प्रतिभाताई ज्यांनी आम्हाला मोठं होताना बघितलेलं आहे आणि आम्ही बऱ्याचदा त्यांच्याकडून शिकलेलो आहे की बाबा काय नेमकं आपल्याला लिहायला हवं. तर मला असं वाटतं की जेव्हा आपण समाजात जातो, समाजात बघतो, त्यावेळेला एक माझ्या गोष्ट लक्षात येते की समाजातली कविता आता कमी होत राहिली आहे किंवा कमी होत चाललेली आहे. आणि मी यासाठी म्हणतो कारण आपण आज बातम्या बघितल्या, आपण आज जाहिराती बघितल्या, आपण आजच्या सगळ्या सिरियल बघितल्या, तर आपल्याला लक्षात येतं की ह्यातली सगळी रिदम जी आहे ती सगळी निघून गेलेली आहे. तर मला असं वाटतं की कवींचं हे सर्वात मोठं काम आहे आता की त्यांनी ही रिदम पुन्हा आणावी, ही ओळ पुन्हा आणावी आणि
वा वा, क्या बात है.
क्या बात है,
कविता पुन्हा एकदा समाजात रुजवावी. तर ही तेव्हाच रुजेल जेव्हा आपण दोघेजण मैत्री करू, जेव्हा आपली मैत्री होईल.
वा.
अगदी
आणि मला खरोखरच असं वाटतं की केवळ आपण कवी नाही, केवळ आपण पत्रकार नाही, चित्र नाही, चित्रकार नाही, किंवा केवळ आपण आपल्या कामाशी संदर्भित अशी लोकं नाही, पण आपण मित्र आहोत आणि आपली जागा अटळ आहे. आपण केवळच मित्र राहू. आणि मला असं वाटतं की ह्या जन्मानंतर सुद्धा आपल्यासाठी एक जागा आहे, तिथे आपण भेटूया. आणि त्याच आशयाची माझी ही कविता आहे, तिथे भेटूया मित्रा.
तिथेच भेटूया मित्र.
वा
वा वा.
क्या बात है,
तुझ्या माझ्यात जी हिरवी जागा उगवली आहे तिथे भेटूया मित्रा.
वा
आहा.
वा वा, क्या बात है.
क्या बात है, क्या बात है.
तुझ्या माझ्यात जी हिरवी जागा उगवली आहे तिथे भेटूया मित्रा, जिथे अजूनही शेक्सपियर शेवटचा अंक लिहितोच आहे,
वा
हम्म.
वा वा
वा
जिथे अजूनही शेक्सपियर शेवटचा अंक लिहितोच आहे, जिथे तुकोबा कीर्तनात मग्न आहे, जिथे मोने आपली फुलांची बाग सजवतोय,
हां.
वा वा,
वा वा
जिथे मोने आपली फुलांची बाग सजवतोय, जिथे सूर येतो मोझार्टचा अनपेक्षित लाटेसारखा, जिथे न्यूटन झाडाखाली बसलाय आकाशाकडे टक लावून,
हां.
वा
हम्म.
तिथे भेटूया मित्रा,
वा.
क्या बात है.
तिथे भेटूया मित्रा.
वा वा
जिथे तुझ्या माझ्यातली आदिम खूण सापडेल, जिथे तुझ्या माझ्यातली आदिम खूण सापडेल, जिथे आपल्या दोघांमधल्या जाणीवा तरारून येतील यज्ञासारख्या,
हां.
वा वा
जिथे बालपणातली हरवलेली हिरवी पानं सापडतील,
क्या बात.
वा वा वा.
जिथे बालपणातली हरवलेली हिरवी पानं सापडतील, जिथल्या ढगांना आपण दिलेला आकार असेल,
वा वा वा,
क्या बात है संकेत.
तिथे भेटूया मित्रा,
क्या बात है, क्या बात है.
वा संकेत.
तिथे भेटूया मित्रा. जिथल्या झाडांच्या देठांना पुस्तकांची पालवी फुटेल, जिथल्या झाडांच्या देठांना पुस्तकांची पालवी फुटेल, जिथे तू हसल्यावर अक्षरच पडतील पानगळीसारखी आणि भिजवतील आपला सारा देह आपल्याच ओल्या चिंब झालेल्या अक्षरांनी,
वा वा वा.
वा वा.
तिथे
जिथे तुला मला इंद्रधनुष्य वाटून घेता येईल तिथे भेटूया मित्रा, तिथे भेटूया मित्रा.
क्या बात है. वा वा.
जिथे आपल्याला शोधत येतील आपल्यासारखे कोणीतरी, जिथे आपल्याला शोधत येतील आपल्यासारखे कोणीतरी, जिथे आपल्या भेटीची खूण म्हणून एक काजवा चमकत राहील झाडात,
वा
वा वा, क्या बात है,
वा वा.
ह्या जन्मानंतर आणि पुढच्या जन्माआधी येणारे जे ठिकाण आहे तिथे भेटूया
क्या बात है,
क्या बात है, क्या बात है.
मित्रा, तिथे भेटूया मित्रा,
वा.
वा वा
वा
तिथे भेटूया मित्रा.
वा सर.
प्रीतम आणि संकेत, पुन्हा पुन्हा भेटूया मित्र आपण
क्या बात
वा, क्या बात.
नक्कीच. शब्द आले माहेरपणा जाऊन त्यांना भेटून यावे, ओलाव्याच्या माणसांचे निरोप ओले देऊन यावे.
वा रे वा,
वा वा.
शब्द लागले घरभर खेळू, शब्द लागले घरभर खेळू, नाचू अन गाऊ लागले, कल्पनेला घेऊन सोबत उगाच डाव मांडू लागले.
हम्म. वा वा.
वा
अंगणातल्या तुळशीपाशी, अंगणातल्या तुळशीपाशी मऊ मुलायम मातीवरती नागव्या पायी खेळत होते
हम्म.
वा वा
माहेरपणाच्या प्रीतीवरती.
वा
वा वा वा.
क्या बात है,
वा रे वा,
शब्दांच्या मग माहेरपणाचे दिवस अलगद सरू लागले,
हा हा,
हम्म हम्म हम्म.
शब्दांच्या मग माहेरपणाचे दिवस अलगद सुरू लागले, डोळ्यांच्या डोहात मात्र अलगद पाणी भरू लागले.
वा वा.
वा रे वा, क्या बात, वा
दिवस संपले माहेरपणाचे तरी शब्दांना मात्र जायचे नव्हते,
हम्म
वा
दिवस संपले माहेरपणाचे तरी शब्दांना मात्र जायचे नव्हते, कारण ओलाव्याच्या माणसांचे निरोप ओले यायचे
हम्म हम्म.
वा
होते,
वा वा वा. क्या
वा रे
वा, क्या बात है,
बात है,
वा, क्या बात है,
ओलाव्याच्या
क्या बात है,
वा,
माणसांचे निरोप
क्या बात है.
क्या बात है.
ओले यायचे होते.
क्या बात है, वा.
हेच ओलाव्याचे निरोप घेऊन तुम्ही सगळे इथे आलात आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी इथे मराठी भाषेचा, मराठी शब्दाचा, मराठी मनाचा आणि मराठी मातीचा जागर आपण इथे केलात. तुम्ही आलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. कार्यक्रमात आता आपल्याला इथेच थांबावं लागेल. पुन्हा एकदा तुम्ही सगळे इथे वेळात वेळ काढून आलात आणि या कार्यक्रमात आपल्या खूप सुंदर कविता ऐकवल्यात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार.